जय जिजाऊ, जय शिवराय मित्र. महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या इतिहासाला जाणून घेण्याची जर्नी आपल्या चॅनलवरती चालू झालेली आहे. त्यामधला हा आंबोलगड किल्ला, ज्याचा आपण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही असे ऐतिहासिक व्हिडिओ नेहमी पाहू शकता. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करू. कोकण किनाऱ्याजवळ समुद्राच्या कुशीत बसलेला हा किल्ला 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला अतिशय महत्त्वपूर्ण मानल्या जायचं. हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील गिरजगड आणि जंजिरा किल्ल्याच्या संरक्षणासाठी बांधला होता. हिस्टॉरिकल ॲस्पेक्टनुसार 1660मध्ये हा किल्ला सिद्दीच्या ताब्यातून मराठ्यांनी जिंकला होता. परंतु 1818मध्ये इंग्रज आणि मराठ्यांमध्ये जे युद्ध झालं होतं, मध्ये इंग्रज जिंकले आणि इंग्रजांनी या किल्ल्यावरती ताबा मिळवला. या प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. किल्ल्याची अद्भुत गोष्ट अशी आहे की या किल्ल्याचे दरवाजे आजही समुद्राच्या खाऱ्या पाण्याला तोंड देतात आणि इथून दिसणारा सूर्यास्त हा अतिशय सुंदर असा दृश्य आहे. ॲक्च्युली या किल्ल्याची जी हिस्ट्री आहे ते जास्त नमूद.